बिहार राज्यातील महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात मिळावे याकरिता समस्त बौद्ध समाज भुसावळ तालुक्याच्या वतीने अठरा मार्च रोजी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भदंत सुमनतिस्स यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केल्यानंतर त्रिशरण पंचशील घेऊन मोर्चाला सुरुवात झाली. धम्मानंद पूज्य भिक्खूंनी उप्पलवन्ना थेरो, भदंत संघरत्न महाथेरो, धम्मचारी सत्यवज्र त्रिरत्न बौद्ध महासंघ भुसावळ यांच्या हस्ते प्रांतांना निवेदन देण्यात आले. महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात मिळावे याकरिता बारा फेब्रुवारीपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूच्या ताब्यात मिळावे या मागणीसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या जन आक्रोश मोर्चा मोर्चामध्ये आनंद बौद्ध विहार भीमवाडी, त्रिरत्न बुद्ध विहार न्यू सातारा फाईल, धम्मदीप बुद्ध विहार दीपनगर, मातोश्री रमाई आंबेडकर नगर, कवाडे नगर, बौद्ध मंडळ Ordnance Factory, Blue Lion Group, Ramaratna Foundation, Takshashila Bauddha Vihar, Dhammadeep Buddha Vihar, Panchsheel Nagar यासह खेड्यापाड्यातील आंबेडकर अनुयायी सहभागी झाले होते. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालेच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा गगनभेदी घोषणांचा आवाज शहरात निनादला होता. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
अरे मुक्त मुक्त करो, महाबोधी मुक्त करो.
जय.
केंद्र सरकार होश में आओ, अरे बिहार सरकार होश में आओ. एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा रद्द झालाच पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बोल कौन सा पंचशील लेके, अरे संविधान लेके, अरे नीला लेके, अरे बुद्ध विहार जाके. डॉक्टर आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भगवान बुद्धांचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे. केंद्र सरकार होश में आओ, अरे बिहार सरकार होश में आओ. तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा. अरे केंद्र सरकार होश में आओ, अरे बिहार सरकार होश में आओ. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. केंद्र सरकार होश में आओ.
महाबोधी महाविहारासाठी निवेदन दिलं आहे, काय सांगाल?
महाबोधी महाविहारचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट आहे, हा ॲक्टच बौद्धांवर एक प्रकारचे थापलेला थोपलेला कायदा आहे. या कायद्याच्या अंतर्गत जे महाबोधी महाविहार बौद्ध लोकांचं मेन मुख्य टेम्पल आहे, विहार आहे, या विहारावरती हिंदू लोकांचा कब्जा आहे. त्या समितीमध्ये बहुल संख्येने म्हणजे जास्त संख्येने हिंदूं हिंदूंची संख्या आहे आणि त्याच्यामुळे हिंदूंचंच त्यांच्यावरती त्या विहारावरती प्राबल्य आहे. म्हणून हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून जे महाबोधी महाविहार आहे ते पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तसं ज्या म महाबोधी महाविहारासाठी बारा फेब्रुवारी वा फेब्रुवारीपासून भिक्खू संघाच्या माध्यमातून आमरण उपोषणसुद्धा बुद्धगयेला सुरू आहे आणि त्याला समर्थन तसेच जागतिक लेवलवरसुद्धा या मुद्द्याला जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी जागतिक लेवलवर जिथे जिथे बौद्ध लोक आहेत सर्वांचं समर समर्थन मिळत आहे. आणि म्हणूनच बिहार सरकारला आणि भारत सरकारला निवेदन देण्यासाठी त्यांनी ही जी बौद्धांची रास्त मागणी आहे ती मान्य करावी या अपेक्षेने आजचा हा लाखोंच्या हजारोंच्या संख्येने मोर्चा निघाला. आणि या मोर्चासाठी मुख्य करून भिक्खूंना समोर ठेवून भिक्खूंच्या माध्यमातून संपूर्ण बौद्ध समाजाने मोर्चा काढलेला आहे. या भिक्खू संघामध्ये पूजनीय भदंत संघरत्न महाथेरो उत्तर प्रदेश सध्या भुसावळ, त्यानंतर पूजनीय भदंत संघरत्न महाथेरो जळगाव, तसेच पूजनीय भदंत सुमंती मी स्वतः थेरो, त्याचप्रमाणे पूजनीय भदंत धम्मानंद थेरो, त्याचप्रमाणे भिक्खुनी उपलवन्ना थेरी भुसावळ इत्यादी भिक्खू संघ उपस्थित होऊन या मोर्चाचं नेतृत्व करून आज प्रांत कार्यालयामध्ये राष्ट्रपती महोदयांच्या नावाने निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. सर्वांची मागणी हीच आहे की लवकरात लवकर महाबोधी महाविहार मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं.